नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख सहा अकरा दोन हजार पंचवीस. पुढे वातावरणासंदर्भात भीती शेतकऱ्यांना निर्माण झालेली आहे की पाऊस येईल की काय. मला काही मेसेज आले तर वातावरण बघू पुढे. आज आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बऱ्याच भागात ढगाळ वातावरण राहील. ठीक आहे, काही भागात म्हणजे जसं की रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका पाऊस. त्यानंतर उद्याची सात तारीख थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली फक्त या भागात पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी. परंतु त्यानंतर लाँग टर्मचा आपण हवामान अंदाज जेव्हा चेक केला आठ तारखेपासून, तर आठ तारखेपासून आपल्याला कोणत्याही प्रकारचं महाराष्ट्रात ढगाळ वातावरण दिसत नाही. महाराष्ट्रात आपल्याला चांगल्या प्रकारची त्यानंतर ऊन पाहायला मिळेल. आणि चना पेरण्याबद्दल बरेचसे प्रश्न होते की आता लागवड करायला हरकत नाही. ठीक आहे, त्यानंतर जवळपास आपण सतरा तारखेपर्यंत लाँग टर्मच्या इमेजेस चेक केल्या तर त्याही इमेजेसमध्ये कोणत्याही प्रकारचे लो प्रेशर किंवा कुठेही पाऊस येईल अशी शक्यता आपल्याला कुठेही दिसत नाही. जर काही बदल असल्यास मी तुम्हाला नवीन हवामान अंदाज देईल. ठीक आहे, तर सध्याच्या परिस्थितीत कोणत्याही प्रकारचा पाऊस येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्रात नाही. धन्यवाद.